देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार हाती घेतल्यापासून मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना शिस्त लावण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू केला आहे. खरं तर या गोष्टीचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे, पण त्यामुळे काही आमदार, मंत्री व पक्ष नाराज दिसत आहेत. या मंडळींच्या राजी नाराजीपेक्षा महाराष्ट्र हित, शिस्त व नियम आणि संकेतांचे पालन महत्त्वपूर्ण आहे आणि ते केलंच पाहिजे आणि फडणवीस यांनी ते मनावर घेतलेलं दिसत आहे. यात त्यांना कितपत यश मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, पण प्रारंभ झाला आहे ही महत्त्वाची गोष्ट आहे. मांजराच्या गळ्यात घंटी कोण बांधणार असं म्हणत केवळ दिवस ढकलण्यात आणि राज्यात अडचणी आणण्यात काहीही मतलब नसतो. देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून अनेक आमदारांना, मंत्र्यांना दिलेले पोलीस संरक्षण कमी केलं आहे. जोडीला मंत्रिमंडळांसमोर येणारे विषय याबद्दलही गोपनीयता व शिस्त याची आठवण करून देत कानपिचक्या दिल्या आहेत. यातून त्यांचे सहकारी व मंत्रिमंडळातील सहकारी योग्य बोध घेतीलच, पण फडणवीस यांच्यावर एकनाथ शिंदे गटाचे आमदार नाराज आहेत अशी मंत्रालयात कुजबूज सुरू झाली आहे. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. अलीकडेच वेगवेगळ्या व्यक्तींना पोलीस संरक्षण हा विषय उच्च न्यायालयात गेला होता. तेव्हा राज्य सरकारने पोलीस संरक्षण मिळवणे हा नागरिकांचा अधिकार नाही, प्रत्येक व्यक्तीच्या जीवाला किती धोका आहे याची पडताळणी करूनच संबंधितांना पोलीस संरक्षण देण्यात येईल. त्याचबरोबर कोणालाही अनिश्चित काळासाठी पोलीस संरक्षण देण्यात येणार नाही. संबंधित समिती दर 6 महिन्यांनी आढावा घेऊनच पोलीस संरक्षण कायम करायचे की नाही याबाबत निर्णय घेईल असं म्हटलं होतं. ज्यांच्या जीवाला खरोखरच धोका आहे अशा खाजगी लोकांनाच पोलीस संरक्षण मिळेल, मात्र त्यासाठी त्यांना शुल्क भरावे लागेल अशी तरतूद राज्य सरकारच्या नव्या धोरणात करण्यात आली आहे. पोलीस संरक्षण मिळवणे आपला अधिकार आहे असं नागरिकांना गृहीत धरू नये. पोलीस संरक्षण मिळवणे आपला अधिकार आहे असं नागरिकांनी गृहीत धरू नये. पैसे भरल्यावर सरकार आपल्याला ही सेवा पुरवेल असाही समज नागरिकांनी करून घेऊ नये. सुधारित धोरणानुसार ज्याच्या जीवाला खरोखरच धोका असेल अशा खाजगी लोकांना, त्यात सेलिब्रिटींचाही समावेश आहे, त्यांनाच पोलीस संरक्षण मिळेल, परंतु त्यासाठी शुल्क भरावे लागेल, अशी माहिती महाअधिवक्ता आशुतोष कुंभकोणी यांनी मुख्य न्यायमूर्ती मंजुला चेल्लूर व न्यायमूर्ती MS Sonak यांच्या खंडपीठाला दिली आहे. ज्या खाजगी लोकांना व सेलिब्रिटींचा पोलीस संरक्षण मिळवण्याबाबतचा अर्ज मंजूर होईल त्यांना आगाऊ शुल्क भरावे लागेल किंवा बँक गॅरंटी द्यावी लागेल, असंही कुंभकोणी यांनी स्पष्ट केलं आहे. पोलीस संरक्षण देताना अनेक बाबींचा विचार करण्यात येणार आहे. त्यात संरक्षण मागणाऱ्या व्यक्तींच्या उत्पन्नाचा विचार केला जाईल. या व्यक्तीच्या उत्पन्नाच्या 15% अधिक शुल्क पोलीस संरक्षण पुरवण्यासाठी आकारले जाणार आहे. तसेच ज्यांचे उत्पन्न 50,000 रुपयांपेक्षा कमी आहे मात्र त्यांच्या जीवाला खरोखरच धोका आहे अशा व्यक्तींकडून संरक्षणाचे शुल्क आकारले जाणार नाही. तसेच आमदार, खासदार, सरकारी अधिकारी कर्तव्यावर असताना त्यांना देण्यात येणाऱ्या पोलीस संरक्षणासाठीही शुल्क आकारले जाणार नाही, असं कुंभकोणी यांनी न्यायालयाला सांगितलं होतं. अलीकडे काही वर्ष पोलीस संरक्षण आणि तेही मोफत हा स्टेटस सिम्बॉल बनत चालला होता. मध्यंतरी मुंबईत दोन नेते समोरासमोर आले आणि एकमेकांच्या अंगावर धावले, पण त्यांच्यात फ्री स्टाईल फायटिंग सुरू झाली. दोघांनाही शस्त्रधारी पोलीस संरक्षण होते. अशा वेळी पोलिसांना काय करावे? यांच्या पोलिसांनी त्यांच्यावर व त्यांच्या पोलिसांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या असल्या तर किती अनर्थ घडला असता. सुदैवाने असं झालं नाही, पण असा पेच निर्माण झाला होता. गमतीचा भाग सोडला तर पोलीस संरक्षणाचा प्रचंड ताफा गरजेचा आहे का ही विचार करण्याची गोष्ट आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षांपूर्वी 50 आमदारांसह उद्धव ठाकरे यांची साथ सोडली तेव्हा त्यांना व या आमदारांना मोठे पोलीस संरक्षण देण्यात आलं होतं. यातील एका मंत्र्याला तर 45 पोलिसांचा अहोरात्र बंदोबस्त होता. पण आता फडणवीस यांनी लक्ष घातले आहे. शासनाची पै न पै योग्य कामावर खर्च होईल आणि प्रत्येक कर्मचाऱ्याकडून उत्तम काम होईल हे पाहणं त्यांचं काम आहे. म्हणूनच ते सर्व गोष्टींचा आढावा स्वतः घेत आहेत व पोलिसांचा अनावश्यक बंदोबस्त हलवायला त्यांनी सुरुवात केली आहे. पण आता या गोष्टीमुळे काही आमदार व मंत्री नाराज आहेत. ही नाराजी व्यक्त करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांनी बोलावलेल्या बैठकांना दांडी मारून गावाकडं शेतीत चकरा मारताना सातत्याने दिसत आहेत. काही मंत्रालयाचे सचिव फडणवीस यांनी बदलले. शिवाय स्वीय सहाय्यक वगैरे नावाखाली मंत्रालयात दलाली करणाऱ्या मंडळींना देखील रोख लावला आहे.
शरद पवार, उद्धव ठाकरे यांची झेड सुरक्षा कायम ठेवताना ज्यांना संरक्षणाची गरज नाही त्यांची सुरक्षा कमी केली आहे. एक प्रकारे फडणवीस आपला कारभार चोख, चांगला आणि महाराष्ट्र हिताचा होण्यासाठी पावलं उचलताना दिसत आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टींचं स्वागत केलं पाहिजे. मंत्रिपदाची शपथ घेताना गोपनीयतेची शपथ दिली जाते. या शपथेचं स्मरण फडणवीस यांना आपल्या सहकाऱ्यांना द्यावं लागणं तरी ते ते भूषवतील का नाही याबद्दल शंका आहे. निवडून येणं आणि केवळ सत्ताकारण साधणं असा जो अजेंडा आज सर्व पातळीवर दिसत आहे तो लोकहिताचा नाही. ओघानेच सर्व पातळीवर याचा गांभीर्याने विचार झाला पाहिजे. अनावश्यक बंदोबस्त असो व अपात्र व्यक्तींना रेवड्या वाटणं असो, या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. प्रशासनासह राज्य कारभारात शिस्त आणली पाहिजे आणि लोकहिताचा, काटकसरीचा, कायद्याचा, नियमांचा कारभार केला पाहिजे. त्यासाठी सर्वांनी मोठा विचार करून राजी नाराजी दूर ठेवून सर्वांहित पाहिलं पाहिजे. फडणवीसांच्या या कामगिरीवर व निर्णयावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.